बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखिका शुभांगी भडभडे लिखित कादंबरी मोक्षदाता, भाग 17. मी जाऊ का? बाबाला पाठवून देतो. बाहेरूनच त्याने विचारलं. दादा, आता नको जाऊस, आल्यावर पुन्हा आंघोळ करावी लागेल. जातोच मी, बाबाला चालत यावं लागणार नाही. 2-2.5 तास त्याला सोबत होईल. ती काही बोलायच्या आतच त्याने स्कूटर चालू केली. शिवा स्मशानात पोहोचला तेव्हा एकाच वेळी 5 चिता जळत होत्या आणि दयाराम हातात बांधू घेऊन सरळ कुठे खचणार तर नाही ना या दृष्टीने 5 चित्तांकडे लक्ष देण्यासाठी मध्यभागी उभा होता. त्या अग्नीच्या ज्वाळेत त्याचा सावळा चेहरा अधिकच सावळा आणि लालसर दिसत होता. दिवसभराच्या श्रमाने अकालीच वृद्धत्वाकडे झुकल्या दयारामची त्याला दयाच वाटली आणि दिवसभर आपल्या दंगात दंग झाल्याचा त्याला स्वतःला रागही आला. बाबा, त्याने हाक मारली. बरं झालं पोरा तू आलास. पायात गोळ्या आल्या आज. चूक झाली, तुझं जेवणही आणलं नाही मी. जेवणाचं काही नाही रे, कित्येकदा डब्बा असूनही खायला मिळत नाही वेळ. कधी प्रेतांचा हाल पाहून जेवणही जात नाही. पण आज काय झालं कुणास ठाऊक. माणसं चिमण्या गत मरू लागलीत की काय फटाफट असं वाटलं. एक संपला की दुसरा. आज शुभमुहूर्त असावा म्हणून लोकांनी मृत्यूयोग साधला असावा. ते जाऊ दे, होतास कुठे तू? बाबा, सध्या तू आराम कर, जा खोलीत बस. बरं बरं. दयाराम जायला निघाला तसा आठवण होऊन मागे फिरला आणि म्हणाला, हेमांगीचा तू गेल्यावर फोन आला होता. मग मग काय, तुझ्या फोनवर करायला सांगितला. मग लक्षात आलं, केव्हा तरी खोलीत गेलो तेव्हा तुझा मोबाईल टेबलावरच दिसला. उद्या सकाळी तिला फोन करेन. दयाराम पुन्हा खोलीकडे गेला. हातात बांबू घेऊन शिवा उभा राहिला. त्याचा गौरवर्ण त्या अग्निज्वाळीने झळाळून उठला. त्रिशूळाप्रमाणे हातात बांबू होता. एक पाऊल दुसऱ्या पायाच्या गुडघ्यावर ठेवून तो खांबाला टेकून उभा होता. हेमांगीचा फोन कशाला आला असेल? काय बोलायचं होतं तिला? त्या तृतीयपंथीयांची अधिक माहिती हवी असेल तर फोन नंबर आपल्या रजिस्टरमध्ये आहेच. पण तिला आणखी विचारायचं असेल तर? विचारून विचारून काय विचारणार?
तू फोन का करीत नाहीस? तू कधी छान बोलत का नाहीस? तुझा स्वभाव निर्विकार की तुला माझ्याशी बोलावंसं वाटत नाही? शिवा, एवढं वाचतोस, एवढा शिकला आहेस, प्रत्येक वेळी नव्या नव्या लोकांची अनुभूती तुला येते, पण तुझे शब्द इतरत्र असतात, पण माझ्या बाबतीत का गोठतात? नेहमीचेच तिचे प्रश्न. पण आपल्याला कळत नाही की आपण सतत बोलत असतो, कधी पुस्तकावर, कधी जीवनावर, कधी मृत्यूवर, तर कधी जंगलातल्या लावण्यावर. ती मन लावून ऐकतही असते, तरीही तिचे प्रश्न कायमच असतात. नेमकं आपण काय बोलणं तिला अपेक्षित आहे? काय बोलू मी तिच्याशी वेगळं? जाऊ दे, झालं. त्याने आपल्या मनातले विचार दूर केले. मनगटावरच्या घड्याळात 8:30 होत होते. चितांची राख होत आली होती. तो खोलीत गेला. दयाराम जमिनीवर पेपर टाकून झोपला होता. बाबा उठ, घरी चल, 8:30 होऊन गेलेत. शिवाने कुलूप किल्ली हातात घेतली. खोलीत चोरावा असं काहीच नसताना खुल्ला कुलूप का लावायचं हा प्रश्न नेहमीप्रमाणे त्याच्या मनात आला. फाटकाला कुलूप लावणं म्हणजे एक मनाचं समाधान करण्यासारखंच होतं. लाकडं चोरून नेणारी माणसं तलावाच्या बाजूनी सहज येऊ शकत होती. शिवाय फाटकावरूनही आत शिरता येत होतं. बाबा, पूर्वी तू इथेच राहायचास तेव्हा ठीक होतं. नंतर तू झोपडीत राहायला गेलास. कधीच इमर्जन्सी दाह संस्कार झालाच नाही का? म्हणजे? स्कूटरपर्यंत दोघं आले होते. दयारामनी थपकून विचारलं. तसं शिवा म्हणाला, अरे असं अधेमध्ये अपरात्री प्रेत आलंच नाही का? घडलं असं, घडतंही तसं. तुलाही आठवत असेल, 2-3दा मी रात्री गेलो होतो. काय आहे, पूर्वी फाटकावर आपल्या घराचा पत्ता होता, आता मोबाईल नंबरही लिहिला आहे. काय होतं, एखादी केस खूप खराब असते, कधी जलोदर, कधी सडलेलं प्रेत, त्याची दुर्गंधी, कधी अगदीच वेगळी केस. तुला मग भीती नाही वाटली? पूर्वी वाटत होती, पण पोटासाठी करावं लागतं. कर्तव्य करताना कर्तव्य हाच माझा स्वभाव धर्म झाला. पण अशा केसेस कदाचित क्वचित असतात, त्याची परमिशन घेतलेली असते, सोबत पोलीसही असतो. आजच तुला का आठवण झाली? आज झाली सहजच, कधीच विचारीन म्हणत होतो. शिवानी स्कूटर स्टार्ट केली. हवेत आल्हाददायक गारवा होता. माझ्यामुळे आज उपास घडला. शिवा, असा उपास घडला तर मी शिवशंकराला हात जोडत म्हणतो, देवा आज तुझ्या मनात होतं म्हणून तू उपास घडवलास. माझ्या खात्यात चित्रगुप्ताला थोडंसं पुण्य टाकायला सांग.
मग ऐकतो शिवशंकर तुझं? ऐकणारच ना, त्याचंच काम मी करतो आहे ना. तेही खरंच म्हणा. शिवानी स्कूटर थांबवली. अंगणातच खाटेवर कमला ओंकारसह बसली होती. बाहेर काय करते आहेस? शिवानी विचारलं. अरे दादा, ह्याला आकाशातल्या नक्षत्रांची नावं सांगते आहे. मला माझ्या आईने सांगितली होती, ती नक्षत्र दाखवते आहे त्याला. छान छान, आत्तापासून तू त्याला मोठा करायला लागलीस तर, दयाराम म्हणाला. तसं ती मनापासून हसली. बाबा, शिकवायचं काम आपण करायचं, शिकायचं काम त्याचं. लवकर आंघोळी करा, जेवायला वाढते. मला नाही जेवायचं बाबा, तू अगोदर आंघोळी कर आणि नंतर मी करतो. तू जेवायला लवकर जा. दादा, जेवायचं नसेल तर दहीभात खाऊन घे, पोटात थंड राहतं. बरं ताईबाई, कारण त्याशिवाय मला सोडणारच नाहीस तू. दादा, कधी कधी आश्चर्य वाटतं, तू मला ताई न म्हणता कमला कसं म्हणतोस ते. खरं तर मी मोठी ना. काय आहे, एकदम जे तोंडात आलं तेच चालू राहिलं. तशी तू ताईच आहेस, मग तर झालं. रात्रीचे 10:30 होत होते. दयाराम जेवल्या जेवल्याच पलंगावर आडवा झाला होता. शिवा आणि कमला बराच वेळ बोलत बसली होती. ओमकार मांडीवर डोकं ठेवून झोपला तसं ती उठली. ह्या नव्या घरात आल्यापासून कमलाला स्वतंत्र खोली मिळाली होती, तर दयाराम छोट्याशा हॉलमधल्या पलंगावर झोपायचा. तर शिवाला चार मोठ्या खिडकी असली स्वतंत्र खोली होती. इतकी वर्ष दयारामही त्याच्याच खोलीत झोपायचा. नव्या घरात नव्या व्यवस्था प्रत्येकाने आवडीनुसार करून घेतल्या होत्या. शिवा झोपायला गेला. उघड्या खिडक्यातून मोकळा वारा येत होता. खोलीभर भिरभिरत होता. त्याने डोळे मिटले आणि व्हायब्रेट मोडवर ठेवला मोबाईल गदगदून हलला. इतक्या रात्री कुणाचा फोन? त्याने मोबाईल ऑन केला आणि मोबाईलच्या स्क्रीनवर हेमांगीचा फोटो आणि नंबर दिसला. त्याने मोबाईल ऑन केला. इतक्या रात्री काही महत्त्वाचं बोलायचं आहे का? हो शिवा, मी अनेकदा ठरवूनही बोलता आलं नाही. ते तुझ्याशी म्हणजेच माझ्या स्क्रीनवर असल्या तुझ्या फोटोशी बोलते आहे. कितीतरी वेळ ती बोलत होती, एकटीच बोलत होती. शेवटी म्हणाली, तू माझं सारं ऐकलं आहे शिवा. मला माझ्या प्रश्नांचं उत्तर हवंच आहे. मी 3 दिवस आईबरोबर पुण्याला जाते. आजपासून 5व्या दिवशी मी तुला भेटायला येईन. तू कुठेही जाणार नाहीस, कळलं ना?
फारच धर्मसंकटात टाकला आहेस तू मला. संकट न समजता आहे ते सहज घे. मी येईन, तू वाट पहा, ओके? तिने फोन ठेवून दिला. उरलेल्या रात्रीची त्याची झोपच तिने पळवून नेली होती. पूर्व क्षितिजावर पहाट जरा उशिराच उमलली. ढगांची रजई घेऊन सूर्यदेव निद्रामग्न होते. अखेर कर्तव्याची जाणीव होत त्यांनी रजई दूर करत पूर्व क्षितिजावर आपलं सोनेरी पाऊल अलगद ठेवलं तेव्हा शिवाची नित्यकर्म उरकली होती. स्मशान स्वच्छ झाडून झालं होतं, पाण्याने संमर्जित झालं होतं आणि रंगरंगीत फुलांची रंगावली सजली होती. सूर्यदेवाने क्षितिजावरचं पाऊल उचलून आनंदधाम असल्या स्मशानाच्या भूमीवर ठेवलं आणि क्षणभरही तिथे न रेंगाळता सूर्यदेव शिवशंकराच्या प्रतिमेच्या चरणाशी विनम्र उभे राहिले. शिवा खोलीतून कपडे घेऊन तलावाकडे स्नानासाठी निघाला होता. जाता जाता त्याने थबकून हे दृश्य पाहिलं. किती सुंदर आहे हे मोक्षधाम, आनंदधाम. मृत्यूचं सतत दर्शन असूनही शिवशंकराचं पावित्र्य, सौंदर्य आणि सत्य इथे आहे. जणू सारं शिवमंगल आहे. आजूबाजूला बाबांनी लावल्या वृक्षलता आता लावण्य रूप घेऊन आहेत. मृत्यू पाहत असताना त्या अग्निज्वालेच्या सान्निध्यातही सुंदर भरले आहेत. क्षणभराचं दुःख आणि अनंत काळाच्या प्रवासाला जाताना मिळणारं चिरंतन सौख्य मुक्त होत जाणाऱ्या आत्म्याला आहे. विश्वात असं स्थळ मोक्षधामाशिवाय अन्य कोणतंही असू शकत नाही. चैतन्य रूपाचा अंत झालेलं, राखेत विलीन झालेलं, पुन्हा जन्मासाठी इथे मनशांती आहे. जीवनासाठी असली अविरत धडपड ह्या स्मशानाच्या भिंतीपलीकडे आहे. इथे आहे स्वस्थता, शांतता, सात्विकता, विनम्रता, सौजन्य आणि संस्कृती. ह्या राखेतून पुन्हा जन्माला येणारी सृष्टीही. मला हे स्थळ प्रिय आहे, मनापासून प्रिय आहे. शिवानी एकवार स्मशानात दृष्टी टाकली आणि तो तलावाकडे निघाला. खरं तर स्मशानात 24 तास पाणी असलेली जलवाहिनी होती, नळ होता, पण त्याला तो गूढरम्य जंगलातल्या सावल्या आपल्यात सामावून घेणारा तलावच आवडायचा. तो स्नान करून अंगावर पांढरं धोतर गुंडाळून आला. खांद्यावर ओले कपडे होते. मानेपर्यंत आलेल्या भरगच्च केसातून पाणी निथळत होतं. पोट, पाठ, छाती सारं ओलं होतं. आज टॉवेल न्यायलाच तो विसरला होता. तो घाईने खोलीत शिरला तर हेमांगी खुर्चीत बसलेली. ती एक क्षण त्याच्याकडे पाहत राहिली. ऋषिकेशच्या घाटावरच्या गंगावतरण चित्रात काढल्या स्वरूप सुंदर शिवशंकरासारखाच तो दिसत होता. गौरवर्ण, सुदृढ देहयष्टी आणि चेहऱ्यावरचे परममंगल भाव. त्याचं गोंधळेपण लक्षात येताच ती म्हणाली, मी बाहेर जाते, तू कपडे बदल. ती बाहेर गेली. त्याने नेहमीप्रमाणे सैलसर चुडीदार पायजमा आणि कुर्ता घातला. केस पुसून भांग पाडला आणि आरशात पाहून मस्तकावर चंदनाचा टिळा लावला आणि बाहेर येऊन तो म्हणाला, अशी अचानक? 5 दिवसांनी येणार होतीस ना? हो, मी रात्री फोन केला तेव्हा तसंच म्हणाले, पण मग मन अस्वस्थ होतं आणि तुला भेटल्याविना ते स्वस्थ होणार नव्हतं म्हणून आले. तो हातात पेपर घेऊन बसला. तिने त्याच्या हातातला पेपर काढून घेतला आणि ती म्हणाली, शिवा, आज तुझ्या मनातलं ऐकायला आले आणि ऐकल्याशिवाय आज मी जाणारच नाही. तो तिच्या समोर होता, पण त्याचं लक्ष तिच्या पलीकडे असल्या खिडकीतून दिसणाऱ्या शिवशंकराकडे होतं. जरा थांब हं. स्नान केल्यावर शिवशंकरासाठी केलेला हार त्याला घालायचं विसरलो. आलोच मी. तो घाईतच बाहेर आला. त्याने स्वतःच तयार केलेला भरगच्च हार शिवशंकराच्या कंठात घातला. त्याच्यापुढे कापराची आरती केली आणि शिवशंकराच्या चरणावर मस्तक टेकून नमस्कार केला आणि उरल्या रंगीबेरंगी फुलांची चरणाशी आरास केली आणि त्याने शिवशंकराला म्हटलं, आज मी जे बोलीन ते तुझे शब्द असू देत. जन्मल्यावर मला माझ्या आईने तुझ्याच साथीने विझिल्ल्या चितेजवळ उभेसाठी ठेवलं. माझा धर्मपिता सात्विक वृत्तीचा, त्याने माझा सांभाळ केला. माझं आज इतक्या वर्षांपर्यंतचं जीवन तुझ्याच साक्षीनं गेलं. आता तूच माझा जीवनदाता, मोक्षदाता आणि आनंददाताही. तुझे शब्द माझ्या अधरातून बाहेर पडू देत. हेमांगी त्याच्याकडे पाहत होती. तो खोलीत आला तसं तिनं आपल्या खुर्चीच्या मागे असली खिडकी बंद केली. शिवा मनोमन हसला. शिवशंकर माझ्या मनात आहे, माझ्या जीवनात आहे. बाह्य प्रतिमा दिसली नाही तरी आंतरिक प्रतिमा मला सतत जाणवते ना. हा श्वासच त्याचा आहे. हो हेमांगी, त्याचंच रूप स्वरूप माझ्यात आहे. त्याचा मी अभ्यासक, समालोचक, तर तो माझा आदर्श आणि प्रेरकही. शिवा, हेमांगीने हाक मारली तसा तो भानावर आला. शिवा, तुझ्या उत्तराविना मी जाणार नाही. कसलं उत्तर हवंय तुला? काल रात्री न राहून मी फोन केला विसरलास? तो क्षणभर मौन झाला.
माझे आई वडील आता माझ्या लग्नाचं बघताहेत. म्हणजे चांगलंच आहे ना, वयातच लग्न होणं बरं असतं. ते नाही रे, मला लग्न करायचंही आहे. एकटीने जीवन जगायचं नाही मला. मलाही हवाय माझा स्वतःचा संसार, दोन गोजीरवाणी मुलं, त्या सुंदर मुलांचा सुंदर पिता, माझा पती मला हवा आहे. यात गैर तर काहीच नाही. प्रत्येकच स्त्री पुरुषाला तशी इच्छा असणं अत्यंत स्वाभाविक आहे आणि नैसर्गिक गरजही आहे. मी काय विचारलं? तू सांगितलंस मला. बरं सांगितलं, पण काय सांगितलं ते तर सांग. मला वाटतं. तो थांबला. म्हण हेमांगी, काय वाटतं ते सांग चटकन. शिवा मनोमन म्हणाला, आज मी तुला प्रथमच आणि शेवटचं हेमांगी म्हणतो. तो सहज प्रगट म्हणाला. तू सांगितलंस, मी ऐकलं हेमांगी, पण तू 5 दिवसांनी येणार म्हणून मी मनाशी विचार केलाच नाही. एवढंच नाही तर तुझं बोलणं लक्षात ठेवून त्याचं उत्तर शोधण्याच्या विचारातही मी पडलो नाही, कारण आल्यावर तू फोन करणार होतीस ना. शिवा, खरंच धन्य आहे तुझी. पुरुष आक्रमक असतो, तो स्वतःचं आपलं मन प्रथम व्यक्त करतो असं वाचलं होतं, पण मी माझं मन मोकळं केल्यावरही तू इतका अलिप्त कसा राहू शकतोस? तो मौन होता. तो शिवशंकराच्या मनातल्या संकेताची प्रतीक्षा करत होता. ती मात्र आता सारा ऐकायला अधीर उत्सुक होती. मी तुला काल सांगितलं की मला तू आवडतोस. तुझ्यावर तुझ्या सहवासातून नकळत प्रेम करू लागले मी. खरं तर आत्तापर्यंत हे माझ्या लक्षातही आलं नव्हतं. तुझ्याकडे आल्यावर समाजस्थिती, जीवन, मृत्यू यांच्या वाटा आणि वळणं यावर बोलताना मला माझ्याच प्रेमाची कल्पना आली नव्हती. तू माझ्याशी खूप बोलावंस, तू मला फोन करावास, तू मला आपलेपणाने हेमांगी म्हणून हाक मारावीस असं वाटत होतं. पण नकळत तू माझ्या मनात पक्कं घर केलंस याची जाणीव झाली ते माझ्या लग्नाचे विषय घरी निघू लागले तेव्हा. हेमांगी, एक सांगू, मनात आलं ते तू बोलली आहेस, पण खरंच तू तसा विचार तरी आजवर केला होतास का? आता मला खूप आठवत नाही, मी तसा विचारही केला नाही. पण काल दिवसभर मी अस्वस्थ होते. तुला फोन केलाही, पण तू मोबाईल इथे ठेवून घरी गेलास असं बाबांनी सांगितलं. घरी कमलाला फोन केला तर तू घरी गेलाच नाहीस असं कळलं.
काल सहजच मागच्या झोपडीमागे असल्या जंगलात अधेमध्ये जातो तसा गेलो होतो. निसर्गाच्या लावण्य रूपाने भानच हरवतं माझं. आणि साक्षात लावण्य रूप तुझ्यासमोर असताना तू सुंदरच आहेस हेमांगी, पण वसुंधरेच्या कुशीतून जन्माला आलेलं निसर्गाचं लढीवाळ रूप मला खूप आवडतं आणि स्वतःला विसरून जातो मी. खरंच सांगतो शिवा, तू खरंच वेडा आहेस. त्या निसर्गातल्या लावण्याचा मोह, मृत्यूदात्या शिवशंकराचा मोह आणि समोर बसल्या हेमांगीबद्दल काय सांग ना. दयाराम आला होता. त्या दोघांना बोलताना पाहून म्हणाला, बोला बोला बोला. मी आलो होतो सांगायला की शिवा, आज कोणीतरी मोठा माणूस गेला आहे, पेपरात आला आहे. तर मग मी पेपर पाहिला नाही अजून. त्याची माणसं आली होती, चंदनाची चिता जळणार आहे आज. शिवानी पेपर उघडला. श्रीराम टेक्स्टाईलचे मालक अपघातात जखमी झाले, त्यांचा मृत्यू झाला होता. अरे बापरे, हे तर बाबांचे मित्र आहेत, तेही इथेच येतील. मी निघते. अरे वेळ आहे, बस हेमांगी, इतक्यात काही कोणी येणार नाहीत. आज तर इथे लोकांची प्रचंड गर्दी, शेकडो हार, श्रद्धांजलीची भाषणं होतील. हे सारं व्हायला वेळ लागेल. तुम्ही बसा, मी आलोच. दयाराम आला तसा गेला होता. शिवा, माझे बाबा समाजवादी वृत्तीचे आहेत. गरीब श्रीमंत ते मानित नाहीत. मानणं न मानणं हे दुसऱ्याच्या बाबतीत घडू शकतं, स्वतःसाठी नाही. का असं का म्हणतोस? माझ्या बहिणीने मुस्लिम युवकाशी विवाह केला तरी ते एवढंच म्हणाले, स्वतःचे अनुभव स्वतः घेणं चांगलं. मुस्लिम धर्म, हिंदू धर्म किंवा इतर धर्म वाईट नसतात, पण माणसाची प्रवृत्ती वाईट असते. सुशिक्षित गर्भश्रीमंत माणसं सुसंस्कृत असतीलच असं नाही. तेव्हा तिने निवडल्या युवकाशी तिचा विवाह अत्यंत थाटात झाला. त्यांनी एक आदर्श पित्याचं कर्तव्य केलं, पण अखेर काय झालं? हेमांगी, खरंच का ती दोघं सुखी झाली? त्यांचं जाऊ दे, दुसऱ्या धर्माचा प्रश्न पडतोच. मलाही ते पटलं नव्हतंच. मग काय तुझं पटेल सर्वांना? का नाही? शिवा मनातून शिवशंकराच्या शब्दांची प्रतीक्षा करत होता. मनातून शिवशंकर बोलावेत म्हणून त्याचा आग्रह चालू होता, पण योग्य वेळ येत नव्हती. हेमांगी, उद्या बोललं तर चालेल? नाही, आत्ताच. किती दिवसांचं माझं मन मला उलगडलं आहे. मला आता उत्तराविना स्वस्थता मिळणार नाही. संध्याकाळच्या गाडीने मला पुण्यालाही जायचं आहे. शिवानी मनोमन शिवशंकराची प्रार्थना केली.
हेमांगी, तो धीरगंभीर आवाजात बोलला तेव्हा हेमांगी ही चकित झाली. हा आवाज शिवाचाच का हा प्रश्न तिला पडला. शिवा तिच्याकडे पाहत होता, परंतु तो शिवाच आहे असं तिला वाटत नव्हतं. हेमांगी, विज्ञानाची प्रगती झाली, जीवनात परिवर्तन झालं, भौतिक सुख दाराशी आली, परंतु समाज मन बदलायला अद्याप काही वर्षे जावी लागतील. तुझा माझा विवाह संघर्ष करण्यासाठी नाही. मला तर एक वेळ सहन करता येईल, परंतु तुझं मन जीवनाला कंटाळून जाईल. हो, तू सोबत असशील ना? माणूस जन्माला एकटाच येतो, मृत्यूही एकट्याचाच असतो, परंतु जन्मतःच तो अनेक नात्यांनी समाजव्यवस्थेशी बांधलेला असतो. त्या सर्व सुदृढ नात्यांना दूर करताना तुझ्या मनाला दुःख होईल. समाजापासून आपण वेगळे नाही राहू शकत. राहीन मी, राहीन मी, मी राहायला तयार आहे. इतकं सहज नाही ते. माझा जन्म कसा झाला, मला जन्मतःच स्मशानात ठेवण्यात आलं. कदाचित नियतीच्या मनात असंही असेल की मोक्षदाता असलेल्या माझ्या पित्याला पर्यायानं शिवशंकराला सहाय्य करावं. हे मी करायचं ठरवलं तर तुला दुःखाशिवाय काय मिळणार? नियती बदलता येईल. आपण इथून दूर जाऊ, अगदी परदेशातही जाऊ. मग प्रश्न कुठे येतो? आपली प्रवृत्ती आपल्या कर्मानुसार तयार होत असते आणि प्रवृत्तीच मग धर्मच मग कर्म होऊन जातो. मी इथून गेल्यावर बाबाला दुःख होईल. हे जरी सोडून दिलं तरी माझी जन्मभूमी, माझी कर्मभूमी मला विसरता येणार नाही. आणि नव्या जगात मी घुटमळलेला, गोंधळलेला नवखाच असेन. माझ्या अशा स्थितीने तुला आनंद होईल? होते सवय हळूहळू, हेमांगी म्हणाली. तसा तो हसला. तुझ्या बहिणीला झाली मुस्लिम समाजरीतींची, नात्यांची सवय? इतकं सहज नसतं स्वतःला बदलणं, स्वतःची अस्मिता आणि अस्तित्व बदलणं. आपला पती स्मशानात राहत होता हे सांगताना मनातून तरी तुला आनंद होईल? हेमांगी, शारीरिक आकर्षण हे प्रेम असू शकत नाही. मानतेस ना तू हे? अर्थात अर्थात मानतेही मी, पण शारीरिक आकर्षणातून हे प्रेम निर्माण झालेलं नाही शिवा. असं झालंच नाही, ते नकळत झालं होतं. त्याची जाणीव मला आत्ता झाली एवढंच. हेमांगी, शिवाचा आवाज अधिकच धीरगंभीर, गूढ आणि मधुर, परंतु तितकाच खूप दुरून आल्यासारखा वाटत होता. हेमांगी आता सावरून बसली.
हेमांगी, मी माझं आत्मस्वरूप जाणतो. मी माझं बाह्य सौंदर्य स्वरूपही जाणतो. मी माझी प्रवृत्ती आणि कर्मही जाणतो. माझी वृत्ती विरागी आहे, कर्म करण्याची आहे आणि निहित कर्म करण्यात मला आनंद आहे. एका क्षणाचा पती आणि निरंतर विरागी हे स्वरूप तुला दुःखदायी होईल. कितीही सामंजस्याने घेतलंस तरी शिवप्रिया पार्वतीला हे दुःख होतच. शिवा, शिवा, कुठलेही विकल्प मनात आणू नकोस. प्रेम हे संकुचित न करता विस्तारित नाही. तुझ्या सुखाचे आनंदाचे मार्ग वेगळे आहेत आणि माझे वेगळे आहेत. शिवशंकरावर प्रेम करणारी जगज्जननी झाली, परंतु पत्नी आणि प्रेयसी हे तिचं स्वप्न नव्हतंच. सुखाचा संसार करावा हे तिचं स्वप्न नव्हतं, परंतु तुझं ते स्वप्न आहे. तू सुखाचा संसार करावास एवढीच आणि एवढीच शिवावर प्रेम करणाऱ्या हेमांगीला विनंती आहे माझी. शिवा, तू आता उठ. तुझे माझे मार्ग वेगळे आहेत. माझ्याविषयीचं प्रेम मी माझ्या मनाच्या चंदनकुपीत अवश्य जपून ठेवीन. इथे परतून येऊ नकोस, यातच तुझं हित आहे. शिवा, शिवा, हे तू बोलतो आहेस? हेमांगीचा स्वर कातर झाला होता. तिचे नेत्र काठोकाठ भरून आले होते. हेमांगी, माझ्यावर प्रेम केलंस ना? प्रेमाचा तुला आदर करावा असा वाटतो ना? मग खरंच जा, पुन्हा परत न येण्यासाठी. हो, तुझ्या सुखी संसाराची वार्ता मला जेव्हा जेव्हा कळेल तेव्हा मी अत्यंत आनंदित होईन. मला तुझं सुख आणि आनंद हवा आहे. तो आनंद तुला समाजात मिळणार आहे. आता उठच, उठ. हा शिवाचा आदेश नसून एक अनामिक शक्ती हा आदेश देते असं तिला वाटलं. त्या शब्दातला अधिकार, सामर्थ्य शिवाचं निश्चित नाही हे तिला जाणवलं. शिवा, तिने त्याला हाक मारली, परंतु तो आपल्यातच मग्न होता. ती त्याच्याजवळ आली. तो उभा राहिला. ती त्याच्या पावलाशी झुकली आणि अनिवार्य अश्रूने त्याची पावलं ओली झाली. त्याने तिला अत्यंतिक स्नेहाने उठवलं. तिच्या मस्तकावर हात ठेवत तो म्हणाला, शुभास्ते पंथा नमसंतु शुभम भवतु. ती ऐकत होती. हे शब्दही त्याचे नव्हते. हा स्नेहाचा स्पर्शही अलौकिक शक्तीचा होता. कदाचित कदाचित हे शब्द निघतेच ना परतून न येण्यासाठी.
मंत्राने भरल्यासारखी बाहेर पडली. मागे वळूनही न पाहता ती गाडीजवळ गेली. ड्रायव्हरने गाडीचं दार उघडलं. ती आत बसली. ड्रायव्हरने तिच्या बाजूचं दार बंद करून सीटवर बसून गाडी स्टार्ट केली. दयाराम हे सारं ऐकत बाहेर उभा होता. तो खोलीत गेला. शिवा स्वस्थ मनाने पेपर वाचत होता. दयारामला कळेना की आत्तापर्यंत हेमांगीशी बोलत होता तो हा शिवा तर नाही. मग कोण होता तो? कदाचित कदाचित. बाबा, चंदनाची लाकडं आलीत का? दयाराम चकित होऊन त्याच्याकडे पाहत होता. त्याला आता सारं आकलन झालं होतं. धन्यवाद श्रोते मित्र हो. आज इथे लेखिका शुभांगी भडभडे लिखित मोक्षदाता या कादंबरीच्या अभिवाचनाची सांगता होत आहे. पुन्हा भेटूया एका नवीन कादंबरीच्या अभिवाचनासह. मराठीतील प्रतिभावंत लेखकांचं साहित्य, कथा, कादंबऱ्या ऐकण्यासाठी आमचं बोलती पुस्तके हे चॅनल सबस्क्राईब करा आणि मराठी साहित्याचा प्रसार करण्यासाठी प्रत्येक मराठी माणसाला सबस्क्राईब करण्यासाठी आवाहन करा आणि बोलती पुस्तके या साहित्य चळवळीत सहभागी व्हा. आपले पुन्हा एकदा धन्यवाद.